जगावेगळे विधी घटना
माझ्या बरोबर जायचं.
विधी घटना
आपण जाऊया.
विधी घटना काय घडते जगावेगळे, काय घडते, काय घडते, काय घडते जगावेगळे, विधी घटना कोणा, विधी घटना कोणा, विधी घटना कोणा. दस दिशात पुसतो पुसतो वेड्या नभा, मी तुझे राजसा माझी प्रिय वल्लभा, तुझे राजसा.
मला ना जमायलाच हवं. कुठे कुठे म्हणून मी जाऊ? बायको सापडतच नाही. काय म्हणून करू मी? खरंच मला ना कंटाळा आला, कंटाळा. काय मी खरंच दमलो, खरंच दमलो आता. मला काही जमत नाही. हसतो काय? हसतो कशाला? असं सांगितलं.
ए! कुणाला? याला कुठेतरी पाहिलंय मी.
आपण कुठे जाऊया?
अरे हा तोच राजा सर्वेश्वर
आपण कुठे जाऊया?
ज्यानं मला प्रतिकार केला. होय, त्याला ए! अजूनही तू जिवंत आहे.
नको.
तुझा शेवट
नाही. बोला.
नाही.
उठ. ए, बस खाली बस.
याला मारता उपयोगाचा नाही.
खाली बस.
हा वेडा झालाय.
खाली बस. ए.
याला योग्य ठिकाणी घेऊन जायला हवंय.
खाली बस.
ए!
खाली बस. खाली बस.
इकडे
खाली बस. खाली बस.
इकडे
खाली बस.
इकडे
नाही बस. नाही बस.
ए! इकडे ये. माझं ऐकून तरी घे. तुला बायको पाहिजे?
आपण लग्न करूया. लग्न
हा हा हा, आपण लग्न करूया.
आपण लग्न करूया.
तुला बायको पाहिजे?
मग तू माझी बायको झाली आता.
ह्या आधी तुला घे.
आपण मग लग्न करूया.
जरा थांब, दूर उभा राहा, दूर उभा राहा. तुला बायको पाहिजे?
की मग आपल्याला मुलं होतील.